पत्रकार श्री दत्तात्रय फाळके DSP यांना राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी यांच्या वतीने देण्यात आला. ॲडव्होकेट कृष्णाजी जगदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमीमार्फत सामाजिक बांधिलकी जपणारे शेकडो उपक्रम राबवले आहेत. या मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमीच्या माध्यमातून कलावंत, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सहकार, पत्रकारिता इत्यादी क्षेत्रात आपल्या कृतिशील कार्य करणाऱ्या कार्यवीरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री दत्तात्रय फाळके हे बाळकडू राजदैनिक पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख, युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी या संघटनाच्या संस्थेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याची तसेच पत्रकारिता क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना माननीय डॉक्टर सुनील सावंत, सुप्रसिद्ध साहित्यिक विचारवंत, माननीय हबप श्यामसुंदर सोन्नर महाराज यांच्या हस्ते राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार दर्पण रत्न हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा शाही बँक्वेट हॉल, गिरीधर भवन चौक, पुणे शहर या ठिकाणी पार पडला. त्यांना मिळालेल्या या पुरस्कारामुळे त्यांचे विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे माननीय हबप श्यामसुंदर सोन्नर महाराज, सुप्रसिद्ध कवी, वक्ता, तत्वचिंतक माननीय डॉक्टर सुनील सावंत, सुप्रसिद्ध साहित्यिक व विचारवंत माननीय श्रीमती मेघा पांडे, शिक्षणतज्ज्ञ माननीय doctor J Sanipina Rao, international talent icon Shri S. L. Date, स्वागताध्यक्ष श्री अमोल सुपेकर, प्रसिद्धी प्रमुख, महासंमेलन समन्वयक माननीय श्री नारायण वाणी, संयोजक पुरस्कार मानकरी महामंच श्री रवींद्र कापसे, इव्हेंट प्लॅनर टीम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, वडूज.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.